मी
काय?
काय करती? काय काय आहे? हा, चिवडा. आंघोळ केली का? केली. अनु मम्मी म्हण ना. अनु, तिखट आहे. काय आहे ते? हा, बापरे, काय झालं? हा, तिखट आहे. पाहिजे. बापरे, तिखट आहे, लय तिखट आहे शुगुडी. बापरे. गेला. आण दे. अनु, मम्मी म्हण ना. हा, नन्नाला कशी मारणार तू?
बॉल.
आज बॉल नाही दिला ना, कशी मारती मग?
दगड.
हां.
काठी.
हां.
बुटी.
हां.
बुकी.
दगड, काठी आणि बुक्कीने मारणार. बापरे, त्या नन्नाला लागल ना. हा, लागल्यावर त्याला. बापरे, तसं नाही करू. असं का करते केस? हट. कोण शिकवलं तुला? कोण शिकवलं तसलं? कोण शिकवलं? कोण शिकवलं? अन्नू शिकवली. What is your name? हां, what is your name? My name is. हां हां हां. <laughs> काय परत बोल. हां, कसं? अन्वी. हां, सोनल शिंदे. सोनल शिंदे आहे का तू? हा, काय? हा, जेवण बनवती. आणि पप्पाचं नाव काय? Father name? हां हां हां. अन्वी तर तुझं नाव आहे. पप्पाचं नाव काय आहे? हां, पप्पाचं नाव. हां, सोनल शिंदे. हां, सोनू शिंदे आहे ना? हो. कोण दिलं ते? कोण आणलं? पप्पा आणलाय ना? पप्पा आणला ना?
हा, काका आणला, पप्पा आणलाय, काका उगा आणलाय पैशानी तर पप्पाच आणलाय, आहे का नाही? हा, भूक लागली, केक देऊ लगेच. भूक लागली आणि केक देऊ तुला. नखरे करते का? हा, माऊला सांग केक आणायला. छोया घेतला तुझा बाई. अनु मम्मी म्हण ना. हा, कोण ना चप्पलने मारलो, बॉल नाही दिला म्हणून. बापरे, हर्षित मारला, बॉल दिला. किती गप्पा झाल्या तानूच्या, नुसतं आगोपणा करते. हा, आता तू आणि आजी काय दिली तुला काल? हा, बॉल बॅट दिली आणि पैया पण दिली ना गल्ल्यात टाकाय. किती दिली? एकच कशाला, 10 दिली ना. हा, आजी रोज देते आहे ना. हा, पुया, बापरे, तिखट. हा, लई छान बोलताय तू, नाही छान बोलताय, तूच खा तिखट. <laughs> किती गोड आहे ग ही पिल्लू. तू खाय, मला नको आहे जुगुडी, तू नको. टाटा कर. हा.